नमस्ते फ्रेंड्स, आज आपण makarsankranti विशेष बिना पाकातली तीळ शेंगदाणे चिक्की बनवतोय. ही चिक्की पहा काय मौसूद अशी बनवून तयार झालेली आहे. शिवाय टेक्स्चर तर अप्रतिमच आलेलं आहे. लहानांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा ही चिक्की खाऊ शकतात, इतकी मऊसर ही चिक्की बनते. अजिबात कडक होत नाही. शिवाय कोणत्याही पद्धतीचा पाक वगैरे बनवण्याची आवश्यकता नाही. ठरवलं तर अगदी काहीच वेळात ही चिक्की बनवून तयार होते. तुम्हाला जर माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी 1 वाटी साधेच तीळ वापरलेले आहेत. तुम्हाला इथे पॉलिशचे तीळ वापरायचे असतील तरी देखील चालेल. तुम्ही कुठल्याही पद्धतीचे तीळ इथे वापरू शकता. आता हे जे तीळ आहे आपल्याला ते चटचट उडेपर्यंत अगदी 5 ते 7 मिनिटं फक्त अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही, कारण खूप जास्त जर का तीळ भाजले तर चिक्की इथे कडवट देखील बनवून तयार होते. त्यामुळे इथे हे तीळ खूप जास्त भाजायचे नाहीत. साहित्यांचं प्रमाण मोजण्यासाठी तुमच्या घरातील कुठल्याही पद्धतीची एखादी वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करायचं आहे आणि त्याच भांड्याने किंवा वाटीने इथे साहित्य मोजायचं आहे. आता हे तीळ हलकेसे भाजून झाल्यानंतर आपल्याला सेम कढईमध्ये इथे 1 वाटी, ज्या वाटीने आपण तीळ मोजले त्याच वाटीने इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत. कढई शक्यतो जाड तळाची असावी, म्हणजे हे जे साहित्य आहे ना आपण भाजून घेत आहोत तर ते अगदी खरपूस आणि खमंग असं भाजलं जाईल, अजिबात करपणार वगैरे नाही. त्यामुळेच ना शक्यतो जाड तळाची कढईच वापरायची आहे. शेंगदाणेसुद्धा अगदी स्लो गॅसवरती आपल्याला खमंग आणि खरपूस असे भाजून घ्यायचे, कारण शेंगदाणे जर का कच्चे राहिले किंवा भाजले नाहीत, अर्धवट भाजले गेले तर चिक्की इथे खवट देखील लागू शकते किंवा चिक्की लवकर खराबही होऊ शकते. त्यामुळेच आपल्याला शेंगदाणे हे मस्त असे भाजून घ्यायचे. आता हे दोन्ही पदार्थ आपल्याला फॅनखाली थंड करून घ्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर शेंगदाणे आणि तीळ अगदी व्यवस्थित थंड झालेले आहेत. हाताला चटका वगैरे बसत नाही आहेत, मस्त असे कोमटगार झालेत. तर आपल्याला लगेचच एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही पदार्थ घालून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर का असं मोठं मिक्सरचं भांडं नसेल तर छोट्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये तुम्ही हे शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतले तरी पण चालणार आहे. खूप जास्त बारीक पेस्ट आपल्याला इथे बनवायची नाही किंवा पावडर बनवायची नाही, हलकेसे जाडसर राहिले तरी पण चालणार आहे. अगदी याच पद्धतीने परफेक्ट. आता या पद्धतीचं एखादं ताट घ्या किंवा असं पसरट आकाराचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्याला किंवा ताटाला तुपाने असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये चिक्की बनवायची आहे तर ती पटकन डिमोल्ट होईल किंवा खाली चिकटणार नाही. त्यामुळे इथे तूप लावून घ्यायचं आहे ताटाला या पद्धतीने. ताटाला तुपाने ग्रीसिंग करून झाल्यानंतर लगेचच पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे जाड तळाची एक कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती आणि 2 चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय छोटा चमचा आहे, त्यामुळे इथे मी 4 चमचे घालत आहे. तुम्ही इथे पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे तूप घेऊ शकतात.
आता इथे आपण ज्या वाटीने सुरुवातीला शेंगदाणे आणि तीळ मोजले त्याच वाटीने 2 वाटी इथे साधाच गूळ वापरायचा आहे. चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. शक्यतो गूळ असा फोडून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घेतला तरी पण चालणार आहे, जेणेकरून कढईमध्ये गेल्यावरती हा जो गूळ आहे ना तो पटकन विरघळला देखील जाईल. कढईमध्ये गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून स्लो ठेवायची आहे. कुठेच गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग हा जो गूळ आहे तो करपू देखील शकतो. सगळ्या पद्धतीने यामधल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत कलथ्याच्या मदतीने. गुठळ्या फोडून झाल्यानंतर फक्त आणि फक्त आपल्याला इथे गूळ वितळवून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचा किंवा पद्धतीचा इथे पाक बनवायचा नाहीये. या पद्धतीने गुठळ्या फोडून घेत असताना कडेचा जो पाक आहे तो करपला जाणार नाही, तो मध्ये मध्ये मिक्स करायचा आहे किंवा मिसळून घ्यायचा आहे, म्हणजे तो कडेने करपणार नाही. तर याची इथे काळजी घ्यायची आहे. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे जाड तळाचीच कढई वापरायची आहे. बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने इथे आपल्या गुठळ्या आता फोडून तयार झालेल्या आहेत आणि सगळाच गूळ इथे अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पातळसर आपला इथे गूळ बनवून तयार झालेला आहे. याच वेळेला आपण जे मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि तिळाची पावडर बनवली तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. 1 चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर का सुंठ पावडर आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडर ही यामध्ये घातली तरी पण चालणार आहे. आता हे सर्व साहित्य अगदी आपल्याला स्लो गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि तिळाची ही अगदी चिक्की बनवण्याची खूप सर्वात सोपी पद्धत आहे. सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून घ्यायचा आहे. गुळाचं अगदी परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे मिश्रण अगदी व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. ना जास्त पातळ झालं ना जास्त घट्टसर असं झालेलं आहे. अगदी परफेक्ट आपलं इथे चिक्कीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पटापट आपल्याला इथे ही प्रोसेस करायची आहे. तर पटकन सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या ताटाला ग्रीसिंग करून घेतलं आहे त्यामध्ये हे सर्वच मिश्रण काढून घ्यायचं आहे लगेचच. या प्रकारे चमच्याच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने आपलं हे मिश्रण जे आहे ना ते ताटामध्ये सर्व बाजूंनी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. कुठे जाडसर वगैरे ठेवायचं नाही. तुम्हाला जर का पातळ बनवायची आहे चिक्की किंवा जाड बनवायची आहे तर तशा प्रकारे तुम्ही इथे हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे ताटामध्ये. ताटाला ग्रीसिंग केल्यामुळे चिक्की अगदी पटकन डिमोल्ट होणार आहे, खाली चिकटणार वगैरे नाही आहे मिश्रण. सर्वच बाजूंनी अगदीच आपल्याला एकसारखं हे मिश्रण मी दाखवते त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे परफेक्ट. अगदी तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित आपण हे मिश्रण इथे पसरवून घेतलेलं आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला सुरीने यांच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. लहान किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जशा वड्या हव्या आहेत तशा तुम्ही इथे पाडून घ्यायच्या आहेत किंवा आकार लगेचच देऊन घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मात्र यांना आकार देता येत नाही, त्यामुळेच ना अगदी गरम आहे ना मिश्रण तेच आपल्याला सुरीने इथे वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
परफेक्ट. चिक्की बनवण्यासाठी बऱ्याच माझ्या मैत्रिणींना टेन्शन येत असतं की पाक कसा बनवायचा किंवा पाक बिघडला तर काय करायचं किंवा पाक कोणाला बनवताच येत नाही, तर त्यांच्यासाठी ना ही अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही चिक्की अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत बनवू शकता. शिवाय ज्या वेळेला तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जाताय किंवा फिरायला जाताय किंवा स्नॅक्स म्हणून तुम्हाला जर का मुलांसाठी हे घरामध्ये बनवून ठेवायचं आहे तर तुम्ही हे अगदी नक्कीच खात्रीशीर बनवू शकता. कारण आपण आज ना कुठल्या पद्धतीचा पाक बनवला त्यामुळे खूप सोपी पद्धत आहे ही चिक्की बनवण्याची. तर तुम्ही या मकर संक्रांतीला या पद्धतीने चिक्की नक्कीच बनवा. थंड झाल्यानंतर ह्या ज्या वड्या आहेत त्या सुरीने मी दाखवते त्याच पद्धतीने डिमोल्ड करायच्या आहेत. ठरवलं तर अगदी काहीच वेळामध्ये ही शेंगदाण्याची चिक्की बनवून तयार होते. बाहेर दुकानांमध्ये महागड्या किमतीमध्ये ही चिक्की विकली जाणारी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही चिक्की आपण बनवू शकतो. चिक्कीचा रंग आणि टेक्स्चर तर पहा काय मस्त आलेला आहे. अगदी बाहेर विकत ज्या पद्धतीने चिक्की मिळते त्याच पद्धतीची इथे चिक्की बनवून तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर का ही चिक्की घरीच बनवायची असेल तर अगदी लहानांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा ही चिक्की खाऊ शकतात. इतकी मऊसूत ही शेंगदाणे आणि तिळाची इथे चिक्की बनवून तयार झालेली आहे. त्यामुळेच ना तुम्ही जर का पहिल्यांदा जरी ही चिक्की बनवताय तर पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुमची ही चिक्की मस्त आणि अप्रतिम अशी बनवून तयार होणार आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि तुम्हीही या मकर संक्रांतीला ही chikkirecipe नक्कीच बनवा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.